नमस्कार, रायबा स्टोरीमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आज मी या ठिकाणी वरती जाणार आहे. आमच्या वरच्या वारांक घरापासून 3 किलोमीटर दूर आहे. म्हणजे ऑलरेडी मी आलेलो आहे इकडं. तर तुम्हाला तिकडलं सर्व परिसर, शेती सर्व मी दाखवणार आहे. आणि आज आम्हाला ते शेत फवारायचं आहे आणि त्याचं पण तुम्हाला कसं फवारणी होते, काय होतं ते सर्व मी दाखवणार आहे. आज हा सुळक्या डोंगर आहे, आमच्या इकडला सुळक्या डोंगर. आणि आता मी गाडीवर चाललेलो आहे. हा रस्ता आहे वरती जाण्याचा. तिकडं जरा लांबच शेत घरापासून, साधारण 3 किलोमीटर असेल लांब. ते सगळी व्यवस्था करून जावं लागतं वरती. पाणी वगैरे सगळं घेऊन जायला लागतं. घरापासून लांब आहे, परत यायचा प्रॉब्लेम नको म्हणून सगळं घेऊन जायला लागतं बरोबर. आणि मागं बादली बिदली वगैरे सर्व गोष्टी घेऊन जायला लागतात. आणि इथपासून आपलं शेत चालू होतं. हा आपला ऊस आहे आणि तो आज फवारायचा आहे, त्यामुळे मी आज खास घेऊन आलेलो आहे. ऊसात गवत जास्त झाले ना, आणि जर ऊसात गवत तण शिपलं नाही तर ऊसाची पण नुकसान होते, चांगलं गळीत निघत नाही. अशा प्रकारचा हा आपला ऊस आहे. मग दुरीचा ऊस आहे, एकदा तुटून गेलेला आहे. आम्ही शेताजवळ पोहोचलेलो आहे. बघा इकडला नजारा असा आहे. हे या साईडला तळे आहे, मतलब पाटाचं ज्यावेळेस पाणी येतं ना, येते त्या ह्या तळ्यात येतं, जेणेकरून आजूबाजूच्या शेतीला आहे ना बोर असतील, विहीर असतील, या तळ्याचा फायदा होतो. पाण्याचं पर्क्युलेशन चांगल्या प्रकारे होतं. आणि हा ऊस आपला ऊस आहे, हा शिपायचा आहे. याच्यामध्ये वेल नावाचं गवत आहे, ते भरपूर झाले. ते काय करतं, ते ऊसाला गुंडळी मारताना ऊसाची वाढ त्याच्यामुळे कमी होते. त्याच्यामुळे ते आता शिपायचं आहे. एक माणूस बोलवलेला आहे शिपायला, तो येणार आहे. तोपर्यंत मी माझं औषध खालवायचं काम करून घेतो आणि दाखवतो माणूस आल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे तो शिपणी करतो किंवा काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो मी. मधून अशी पाईपलाईन आहे. हा बघ, पाणी उडतं इथं. मतलब म्हणजे पाणी पण भरपूर वाढलेलं आहे आता. पाऊस पडल्यामुळे चांगला पाऊस झालेला आहे आतापर्यंत. अजूनही पावसाची अपेक्षा आहे, पण पाणी वाढलेलं आहे बऱ्यापैकी, उडतंय वर. आता ह्या ऊसाच्या शेताला ते चालूच आहे, पण तशी भरायची गरज नाही. पण आता फवारण्यासाठी पाणी लागणार आहे म्हणून मोटर चालू केलेली आहे आपण. बघा तुम्ही पाणी. शेती केल्यानंतर माणसाला आनंदच भेटतो, समाधान भेटतं. त्यामुळं भले त्या शेतीत यश मिळो ना मिळो, उत्पन्न भेटो ना भेटो, पण शेती करताना आनंद मात्र नक्की भेटतो.
फवारा चालू झाला आपला. बघा, हे तर तुकडं फवारायचं आहे, दुसरं पण फवारायचं आहे. तो ऊस लहान आहे जरा, हा मोठा आहे. पहिलं म्हटलं अवघड काम करून घ्यावा, नंतर खालचा पण फवारायचा आहे आपल्याला. शेती तुम्हाला वाटते एवढी सोपी नाही आहे, मेहनत करावीच लागते, टाईम टू टाईम काम करावं लागतं. फवारण्या, खतं, खुरपणी, पाणी देणं, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात तरच उत्पन्न भेटतं. नाही तर थोडं जरी हलगर्जीपणा केला ना, शेतीचं सुद्धा भरपूर नुकसान होऊ शकतं. तर चालू आहे आता फवारणी, माणूस गेला आहे आतमध्ये भरपूर. आपला वरचा मोठा ऊस शिपून झाला आहे. आता 2-3 तुकडे क्रॉस करून ना खालच्या साईडला जायचं, तिकडं आपला खालचा छोटा ऊस आहे, त्याला फवारणी करायची. थोडा पाऊसही आला होता, व्यत्यय झाला होता थोडा. आता चाललो आहे खाली, कदा लाईट तर गेलेली आहे आता, काहीतरी डीपीत प्रॉब्लेम झाला आहे. मग आता असंच इकडे हे तळं आहे, तळ्याचं पाणी थोडंसं झिरपतं इकडं, मग तेच पाणी वापरायचं आता सध्या, कारण लाईटचीच वाट बघत बसलो ना तर संध्याकाळचे 6-7 वाजतील इथं, कारण आत्ताच 4 वाजलेले आहेत. हे बघ, हे वड्याचं पाणी इथं. गावाला रस्ते काय एवढे काय विशेष असे चांगले नसतात, आउटसाईडला शेती साईडला असे रस्ते असतात. कारण इकडं लोकं पण कमी राहतात, शेती करायला येतात फक्त, त्यामुळे रस्त्यांची दुरवस्था अशी झालेली आहे. आता हे तळ्यातून झिरपून हे पाणी येतं आहे, आता हेच पाणी इथून भरायचं आणि फवारायला न्यायचं, अशा पद्धतीने भरून घ्यायचं. चालू आहे काम आपला. आणि एका पंपाला 20 लिटरचा पंप आहे, 2-3 बादल्या अशा न्यायच्या अशा पद्धतीने. पंपाचं का पंप संपसपर्यंत आपल्या 3 बादल्या तिथं रेडी असल्या पाहिजे, अशा पद्धतीने काम चालतं. कारण त्याला परत पंपावाल्याला व्यत्यय नाही आला पाहिजे. आता बादली भरलेली आहे, पुन्हा आता त्याच रस्त्याने पुन्हा आपलं जिथं औषध वगैरे ठेवलं तिथं जायचं. ऊस झाला आहे आपला शिकून. आता आम्ही खालच्या आपल्या बारक्या ऊसात आलो आहे आणि केलाय पंप चालू. थोडासा पाऊस आला होता त्यामुळे थोडासा विराम झाला आणि पुन्हा एकदा चालू केलं आहे, कारण आजच्या आज हे काम आपल्याला पूर्णच करायचं आहे, कारण पुन्हा टाईम नाही, भरपूर कामं पडल्यात. आणि अशा प्रकारे चालू आहे फवारणी आपल्या बारक्या ऊसाची. हा बघा आमचा ऊस अतिशय चांगल्या पद्धतीने पिकवला आहे. 12 महिन्याचा आहे, अजून 4-5 महिने ना तुटून जाईन कारखान्याला.
हे सगळं ऊसाचं शेत आहे आणि चांगला पिकला आहे ऊस. आता याचं काही कामच राहिलं नाही. याला फक्त आता दर 15-20 दिवसांनी पाणी भरायचं आणि पाण्यातून खत सोडायची फुगवणीची, दुसरा विषयच नाही राहिला याचा. मस्त जोमात बसले पीक आपलं.